नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात मुंबई तकच्या मोठी बातमी या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. विषय आपण घेतलेला आहे तो म्हणजे की uddhav thackeray यांचे आमदार हे अपात्रतेच्या कारवाईपासून वाचलेले आहेत, पण आता त्यांना आदेश हा एकनाथ शिंदेंचाच पाळावा लागेल का? याचं एक कारण म्हणजे की विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल देताना मूळ राजकीय पक्ष हा 2022 जूनपासनं शिंदे यांचा जो गट आहे त्यालाच मान्यता दिलेली आहे आणि 21 जून 2022 पासनं व्हिप म्हणून सुद्धा भरत गोगावले यांनाच मान्यता दिलेली आहे. त्यामुळे आता हा प्रश्न तयार झालेला आहे तो म्हणजे की जर भरत गोगावले हे व्हिप असतील आणि uddhav thackeray यांचे आमदार हे सुद्धा शिवसेना याच पक्षाचे असतील तर अशा परिस्थितीमध्ये जे 15 आमदार आहेत uddhav thackeray गटातले त्यांना सुद्धा भरत गोगावले यांचाच व्हिप लागू होणार का? आता uddhav thackeray यांचं विधानसभेतल्या आमदारांची संख्या पाहिली तर ती खरं तर 16 आहे, पण 15चाच उल्लेख का करण्यात आलेला आहे? कारण की ऋतुजा लटके ज्या 2022 मध्ये साधारण ऑक्टोबर महिन्यामध्ये निवडून आलेल्या होत्या तर त्यावेळेला धनुष्यबाण हे चिन्ह निवडणूक आयोगाने फ्रीज करून टाकलेलं होतं, गोठवलेलं होतं आणि uddhav thackeray गटाला त्यावेळेला मशाल हे चिन्ह देण्यात आलेलं होतं. त्यामुळे विधिमंडळाकडे धनुष्यबाण या चिन्हावर जे निवडून आलेले आमदार आहेत त्या सगळ्यांना आता भरत गोगावलेंचा व्हिप लागू होणार का हा प्रश्न राहतो. पण ऋतुजा लटके या मात्र मशाल चिन्हावर निवडून आल्यामुळे त्यांना तो व्हिप लागू होणार नाही. पण अर्थात हे जे 15 आमदार आहेत त्याच्यामध्ये सुद्धा अनेक महत्वाचे आमदार आहेत, स्वतः आदित्य ठाकरे हे सुद्धा त्याच्यामध्ये येतात. त्याच्यामुळे आता याच्यावरच खरं तर आपल्याला चर्चा करायची आहे की शिंदेंच्या शिवसेनेचा आदेश एक प्रकारे हा आता uddhav thackeray यांच्या आमदारांना सुद्धा पाळावा लागणार का? याच्यावरचे तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. या सगळ्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत मुंबई तकचे संपादक साहिल जोशी सर. साहिल सर, तुम्हीच खरं तर आज विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांची यावर मुलाखत घेतलेली आहे, त्यांची याची बाजू समजून घेतलेली आहे. तर काय तर्क आहे याच्या मागे ज्याच्यावरनं आपण हे म्हणतोय की शिंदे यांचा व्हिप हा आता uddhav thackeray यांच्या आमदारांना लागू होईल?
कसं आहे की आपण ह्याच्यावरती चर्चा केलेली आहे की जे uddhav thackeray गटाचे आमदार होते की ज्यांनी व्हिप फॉलो केला नाही 3 आणि 4 तारखेला जून 2022ला, जुलै 2022ला, त्यांच्या विरोधात जी कारवाई होणार होती, म्हणजे त्याच्या विरोधात भरत गोगावलेंचा व्हिप त्यांनी मानला नाही म्हणून त्यांच्या विरुद्ध जी कारवाई होणार होती ती अशा करता rahul narvekar यांनी केली नाही, कारण त्यांचं म्हणणं होतं की त्यांना व्हिप मिळाला किंवा त्यांना पोचला अशा पद्धतीचे कुठले पुरावे आढळून आले नाहीत आणि त्याच्यामुळे व्हिप मानण्याचा प्रश्नच येत नाही, जर व्हिपच मिळाला नाही तर व्हिप कसा मानणार, असं त्यांनी त्याच्यामध्ये एक भाग घेतलेला होता आणि त्याच्यामुळे त्यांच्या विरुद्ध कारवाई केली नाही. आता प्रश्न उपस्थित झालेला आहे की त्यांना विचारलं की या पुढचं काय, तर त्यांचं म्हणणं आहे की विधानसभेच्या पटलावरती शिवसेना विधिमंडळ पक्ष म्हणून फक्त एकच पक्ष रजिस्टर्ड आहे आणि त्याच पक्षाच्या अंडर हे सगळे 55 खासदार जे आहेत ते सगळे त्याच्यामध्ये येतात आणि त्याच्यामुळे त्यांना ट्रेजरी बेंचेसवर बसावं लागेल. म्हणजे जी काही व्यवस्था विधानसभा सचिवालयाने दिलेली आहे त्याच्यामध्ये हे सगळे आमदार सरकारी बाकांवरती बसतील. आणि तेवढंच नाही तर उद्या शिंदे गटात म्हणजे शिवसेना शिवसेनेकडनं याच्या संदर्भात व्हिप दिला गेला तर तो व्हिपचं पालन सुद्धा त्यांना करावं लागेल. जर त्यांनी पालन नाही केलं आणि जर त्यांच्या विरुद्ध कारवाईचं पाऊल उचललं गेलं तर ते पाऊल त्याच्याबद्दल मी विचार करेन, अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्यांनी दिलेलं आहे. पुढचा प्रश्न त्यांना असा विचारण्यात आलेला होता की म्हणजे इलेक्शन कमिशनचा जो काही निर्णय झाला त्याच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट ताबडतोब सुप्रीम कोर्टामध्ये गेला. सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भात हिअरिंग झालं. ते हिअरिंग झालं तेव्हा त्यांनी इमिजिएट रिलीफ मागितला. इमिजिएट रिलीफ मागितला म्हणजे काय, त्यांनी असं सांगितलं की आमच्यावरती कारवाई होऊ शकते, त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाने या संदर्भामध्ये इंटरव्हेन्शन करून आधी स्टे द्यावा या निर्णयाला, अशा पद्धतीची मागणी केली. सुप्रीम कोर्टाने त्यावेळी शिंदेच्या वकिलांना असं विचारलं की तुम्ही यांना ताबडतोब व्हिप काढणार आहात का, कारण त्यांचा मुद्दा तोच होता की आता इलेक्शन कमिशनने शिवसेना पक्ष एकनाथ शिंदेकडे दिलेला आहे, याच्यानंतर जर सपोज त्यांनी व्हिप काढला आणि आमच्या आमदारांच्या विरुद्ध त्यांनी कारवाई केली, rahul narvekar ताबडतोब कारवाई करून टाकतील, मग काय करायचं? तर ह्याच्यावरती त्यांना ओपन कोर्टामध्ये विचारण्यात आलं की तुम्ही असं काही व्हिप काढताय का? याच्यावरती त्यांनी असं उत्तर दिलं की नाही, सध्या तरी आमचं काही तसं हे नाहीये म्हणून. या गोष्टीवरती ते प्रकरण थांबलं. याचा अर्थ काय, कुठल्याही पद्धतीने स्पेसिफिक आदेश सुप्रीम कोर्टाने दिले नाही, पण ओपन कोर्टामध्ये शिंदेच्या वकिलांकडनं असं सांगण्यात आलं की सध्या आमचं काही व्हिप काढण्याचं काही हे नाहीये म्हणून. त्याच्यामध्ये ही गोष्ट क्लिअर झाल्यामुळे एका पद्धतीने जीवदान मिळालं त्यांना की आता काही व्हिप काढला जाणार नाही. पण अध्यक्षांचं असं म्हणणं आहे की सुप्रीम कोर्टात काय झालं त्याच्याशी ते मला माहीत नाही, माझ्यासमोर विधान भवनामध्ये विधानसभेमध्ये जर उद्या काही गोष्ट घडली आणि त्या पद्धतीने व्हिप फॉलो नाही केला आणि जर माझ्याकडे कंप्लेंट आली, नुसताच कोणी व्हिप नाही फॉलो केला तर विधानसभा अध्यक्ष सुओमोटो काही ऍक्शन घेऊ शकत नाहीत. पण जर त्या पक्षाकडनं जर अशी मागणी केली गेली की आम्ही काढलेला व्हिप या XYZ आमदारांनी फॉलो केलेला नाहीये तर मात्र आम्ही त्याच्याबद्दल कारवाई करू शकतो, तसं झालं तर मी कारवाई करेन, हा मुद्दा त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा आहे. आता प्रश्न हा उपस्थित होतो की मला प्रश्न पडलाय की खरोखरच अशा पद्धतीने व्हिप एक तर काढतील का, नंबर 1. कारण आता जर आपण बघितलं तर जर विधानसभा योग्य वेळेस झाल्या ऑक्टोबर महिन्यामध्ये तर फक्त दोनच अधिवेशनं आता मध्ये राहिलेली आहेत. एक जे ऑन अकाउंटसाठी किंवा बजेटचं अधिवेशन आपण म्हणतो की जे आता होईल, बजेटचं अधिवेशनानंतर डायरेक्ट हिवाळी आपलं पावसाळी अधिवेशन होईल आणि पावसाळी अधिवेशन संपल्यानंतर ताबडतोब विधानसभेच्या निवडणूक आहेत. तर या दोन अधिवेशनांमध्ये महत्वाचे मुद्दे काय असू शकतात असून असून एक स्पेशल अधिवेशन बोलवलं जाणार आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भात, त्या आरक्षणाच्या मध्ये कुठलाही आमदार काही विरोधात भूमिका घेईल किंवा विरोधात मतदान करेल याची शक्यता फार कमी आहे. बाकी इतर कुठला असा मुद्दा आला आणि ज्याच्यावरनं जर व्हिप काढला गेला असेल आणि त्याच्यातनं काही गडबड झाली आणि जर ऍक्शन घ्यायचं ठरवलं तर मात्र ही परिस्थिती वेगळी असू शकते अनुजा. तो मुद्दा माझ्या मते अत्यंत महत्वाचा असेल, पण सध्याच्या परिस्थितीमध्ये तसं काही होईल असं दिसत नाही असं मला तरी वाटतं त्याच्यामध्ये.
काही प्रेक्षकांनी खरं तर प्रश्न विचारलेत, पण ते व्हीप संदर्भात नसल्यामुळे मी तो नंतर प्रश्न घेईनच. पण तत्पूर्वी मला व्हीप संदर्भात विचारायचा होता तो म्हणजे की त्या म्हणजे तुम्ही जे rahul narvekar यांना प्रश्न विचारलेले आहेत त्याच्यात आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे की ठाकरेंच्या आमदारांना सुद्धा, अर्थात त्यांनी हा असा थेट उल्लेख केलेला नाहीये, त्यांचा अपेक्षित आहे की शिवसेनेच्या सर्व आमदारांना.
करेक्ट.
सो शिवसेना हा आत्ताच्या घडीला सत्ताधारी पक्ष आहे. eknath shinde यांना आता निवडणूक आयोग असेल किंवा विधानसभा अध्यक्ष असेल, दोघांच्याही निकालात त्यांचा जो गट आहे तीच खरी शिवसेना असा निकाल मिळालेला आहे. त्यामुळे आता ठाकरेंच्या आमदारांना सुद्धा सत्ताधारी बाकावर बसणं हे अपेक्षित आहे. आता राष्ट्रवादीच्या बाबतीत सुद्धा ही सेम परिस्थिती आहे की तिकडे सुद्धा एक गट म्हणजे एक गट विरोधकांच्या बाकावर बसतो, एक गट खरं तर सत्ताधाऱ्यांसोबत बसतो, पण तरी सुद्धा ती क्लॅरिटी येत नाही, कारण की आपले जे प्रतिनिधी जे ॲक्च्युअल तिकडे विधानसभेमध्ये जातात, अधिवेशनं पाहतात, त्या ठिकाणी उपस्थित असतात कामकाज सुरू असताना, तेव्हा सुद्धा त्यांना पण ती संभ्रमावस्था दिसते की बऱ्याचदा ते आमदार मधोमध बसतात, ज्याच्याने ती क्लॅरिटीच येत नाही की ते नेमके कोणासोबत बसलेले आहेत.
हेच शिवसेनेचे लोक पण करतात.
आणि म्हणूनच राष्ट्रवादीच्या बाबतीत हे अजूनपर्यंत नक्की स्पष्ट होऊ शकत नाही, म्हणजे तुम्ही पिनपॉईंट करून सांगू शकत नाही की हा आमदार यांच्यासोबत आहे, तो आमदार त्यांच्यासोबत आहे, किंवा एक संख्या सुद्धा सांगता येत नाही. ती अगदी ढोबळमानाने सांगता येते जेव्हा याचिका कोणाच्या विरोधात अशा करण्यात आलेल्या आहेत त्याच्यावरून एक साधारण अंदाज बांधता येतो. पण जसं शिवसेनेत एक गट दिसून आलेला होता की कोण शिंदेसोबत कोण ठाकरेंसोबत, तसं राष्ट्रवादीच्या बाबतीत नाहीये. आता सुद्धा ठाकरेंचे आमदार जे अगदी आपण म्हणू शकतो एव्हिडेंटली विरोधकांच्या बाकांवर बसलेले असायचे, त्यांना सुद्धा आता सत्ताधारी बाकांवर हे बसावं लागणार का? आणि तसं जर असेल तर त्या विरोधात सुद्धा कारवाई होऊ शकते का की तुम्ही सत्ता म्हणजे व्हीप हा मुद्दा वेगळा आहे, पण तुम्ही सत्ताधारी पक्षातले असून सत्ताधारी बाकांवर बसत नाही आहात, तुम्ही विरोधकांच्या बाकांवर बसताय, ही सुद्धा मग पक्षाविरोधातली भूमिका समजली जाईल का?
असं आहे की म्हणजे प्रत्येक आमदाराला एक नंबर, म्हणजे त्या सीटचा नंबर स्पेसिफिक दिलेला असतो आणि त्यांना त्याच सीटवरनं भाषण करावं लागतं. ही त्याची ऑफिशियल सीट असते. आपण बघितलं असेल की नवाब मलिक कुठल्या सीटवर बसतायत ह्याच्यावरनं पण गदारोळ झाला होता आणि त्यांना सत्ताधारी बाकावरतीच सीट देण्यात आलेली होती. किती कोणी काही म्हणो, पण नवाब मलिकांना सुद्धा सत्ताधारी बाकावर राष्ट्रवादी काँग्रेसला अलॉट असलेली अजित पवार गटाच्या दृष्टीने तीच सीट त्यांना सुद्धा देण्यात आलेली होती. त्यामुळे त्यांना घ्या घ्या घेऊ नका हा जो मुद्दा त्याच्यामध्ये झाला त्याच्याबद्दल मी सांगतोय. आता या परिस्थितीत आपल्याला बघावं लागेल की आता या गोष्टींचं किती काटेकोर पालन केलं जातं. म्हणजे आता हे मुद्दामून त्याच्यामध्ये पालन केलं जाईल का, की सपोज एक कोणी अशा ठिकाणी बसले आणि म्हणजे अगदीच uddhav thackeray गटाच्या आमदारांना जाणून बुजून जर अशी काही सीट दिली गेली की एकनाथ शिंदेच्या मागे, कारण आता ते मध्ये बसतायत, पण त्यांना जर सीट नंबर तो दिला गेला आणि जर त्यांनी इकडे येऊन बसायचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर मग प्रश्न उपस्थित झाला आणि त्याच्यावरनं जर अध्यक्षांनी सांगितलं की नाही हे अलाव होणार नाही, कारण शेवटी अध्यक्षांचं रुलिंग त्याच्यामध्ये चालतं, तर काय गोंधळ होईल ते आपल्याला बघावं लागेल. पण हे होऊ शकतं. म्हणजे जर कोणाला त्रासच द्यायचा असेल तर ह्या गोष्टी होऊ शकतात. शेवटी या गोष्टी एक्झिस्ट असतात तोपर्यंत, म्हणजे हा नियम आणि तो जाचक तोपर्यंत होऊ शकतो जोपर्यंत या संदर्भामध्ये कारवाई केली जात नाही. ज्या क्षणी तुम्ही कारवाई करायचा विचार करता त्यावेळेस तो नियमाचं पालन झाले की नाही हे बघितलं जातं. तोपर्यंत बऱ्याच गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करतो, आपल्याला असं वाटतं की या गोष्टी केल्या नाही पाहिजेत. पण तेच विधानसभेमध्ये की कदाचित विधानसभा अध्यक्ष ते काटेकोरपणे करून घेतील का, किंवा कोणी जर कुठल्या दुसऱ्या सदस्याने या संदर्भामध्ये मुद्दा उपस्थित केला की XYZ सदस्याला तुम्ही हे सिटिंग अरेंजमेंटनुसार दिलेला असताना तो इथे इथे XYZ ठिकाणी बसून ही गोष्ट करायचा प्रयत्न करतोय, भाषण देण्याचा प्रयत्न करतोय, जे बरोबर नाही. त्यांनी सदन आपली सीट सोडून तिकडे हे करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावरती कारवाई केली जावी. हा एक वेगळा मुद्दा विधानसभेतल्या वर्तनाबाबतीतला येऊ शकतो. अर्थात तो किती स्ट्रेच केला जाईल हे बघितलं जाईल, कारण मुळात कसं आहे ना अनुजा, rahul narvekarंनी उद्धव ठाकरेंच्या आमदारांना ज्या कारणासाठी म्हणून सांगितलं की त्यांना आम्ही डिस्क्वालिफाय करू शकत नाही, त्याच्यावरनं चर्चा अशी आहे की कदाचित उद्धव ठाकरेंना ती सिंपती मिळू नये त्यांच्या आमदारांना डिस्क्वालिफाय केल्यामुळे वगैरे, त्याच्यासाठी म्हणून कदाचित अशा पद्धतीचं तर नसावं ना, अशी एक चर्चा आहे. तर मग ही गोष्ट अधोरेखित करून विधानसभा निवडणुकीपूर्वी आपण ज्याला म्हणतो ना हात दाखवून अवलक्षण करू नये, तसं करण्याच्या भानगडीत कोणी पडेल का? जे आत्ता नाही झालं एक वर्षभरात हे झाल्यानंतर ते पुढच्या दोन याच्यामध्ये होईल, कारण त्याला काही तसा फायदा राहील का? कारण शेवटी डिस्क्वालिफिकेशन झालं तुमचं तर त्यातनं नुकसान फक्त एकच होतं की आमदार म्हणून तुम्हाला जे काही त्या वर्षीचं हे मिळणार असतं ते मिळत नाही. बाकी लगेच 5 महिन्यात निवडणुका होणार असतील तर तुम्ही लगेच तिकडे निवडणूक पण लढवू शकता, तुम्हाला कदाचित तो फंड मिळणार नाही, तुम्ही आमदार नसल्यामुळे त्या फंडाचा वापर तुम्हाला करता येणार नाही. या सगळ्या गोष्टींचा प्रॉब्लेम त्याच्यामध्ये असू शकतो. पण आता ही गोष्ट होईल का हे बघणं मला असं वाटतं सगळ्यात महत्त्वाचं असू शकेल त्याच्यामध्ये, की मला वाटत नाही की ते कारवाई करतील किंवा because it's a political risk. Shinde गटाकडनं कंप्लेंट करून कारवाई करणं. आता शिंदे म्हणतायत की आमच्यावर पण अन्याय झालाय, आम्हाला तर वाटत होतं की उद्धव ठाकरेंचे आमदार जे आहेत ज्यांनी व्हीप फॉलो केला नाही शिवसेनेचा त्यांच्यावरती कारवाई करायला पाहिजे होती, आणि त्यांनी तर असा पण आरोप लावला की rahul narvekar प्रेशरमध्ये आले विरोधी पक्षांनी आरोप लावल्यामुळे आणि म्हणून त्यांनी कारवाई केली नाही, असा त्यांनीच आरोप लावलेला आहे कोणी, शिंदेनी. आणि शिंदेच्याकडनं सांगण्यात पण आलेलं आहे की आम्ही सुद्धा सुप्रीम कोर्टात जाण्याचा विचार करतोय की यांना का नाही डिस्क्वालिफाय केलं म्हणून. त्यामुळे आता ती लढाई त्या पद्धतीने लढली जाईल. मला असं वाटतं की तेवढ्यासाठी म्हणून ते मुद्दामून काही गोष्टी करतील सध्या तरी असं दिसत नाही, त्यातनं गडबड होणार एवढं नक्की. त्यामुळे पुढचं जे अधिवेशन होणार आहे ना आपल्या बजेटचं, ते बजेटचं अधिवेशन बघणं हे अत्यंत इंटरेस्टिंग असेल अनुजा.
मला ॲक्च्युली एक मुद्दा आता सुचलेला आहे, म्हणजे अगदी लाईव्ह करता करता सुचलेला आहे, तो म्हणजे की जर शिवसेना या पक्षाची, म्हणजे जसं विधानसभा अध्यक्ष सांगतात, आता विधानसभेत काय होतं हे एक्झॅक्टली विधान परिषदेत लागू होईल असं नाहीये, कारण त्यांचे तिकडे वेगळे सभापती असतात, ते त्यांचे नियम वेगळे असतात, त्यानुसार होतं. पण एक काही गोष्टी ज्या असतात ज्या आपण इकडच्या तिकडे अगदी सहज म्हणजे is equal to आपण म्हणतो तशा पद्धतीने लावू शकतो. कारण की जरी ते विधानसभा अध्यक्ष म्हणत असतील की माझ्यासमोर एकच पक्ष रजिस्टर्ड आहे शिवसेना विधिमंडळाकडे, म्हणजे विधिमंडळाकडे म्हणाले, फक्त विधानसभा असं नाही, तर विधिमंडळाकडे एखाद्या पक्षाच्या संदर्भातली नोंद होत असते, तो जर एकच आहे तर या सगळ्या आमदारांना सत्ताधारी बाकांवर बसणं अपेक्षित आहे. मग विधान परिषदेत काय होणार? विधान परिषदेत तर अंबादास दानवे हे शिवसेनेचे विरोधी पक्ष नेता म्हणून तिथे काम करतायत. अशा परिस्थितीमध्ये मग तिथे सुद्धा आता विरोधी पक्ष नेतेपद सुद्धा तिथे सोडावं लागेल का, आणि काँग्रेसला एक डबल लॉटरी लागेल का की तिकडे त्यांना सुद्धा विरोधी पक्ष नेतेपद मिळेल?
होऊ शकतं, कारण सध्या त्यांचा नंबर कमी झालाय तिकडे. म्हणजे आधी नीलम गोऱ्हे पण होत्या, त्या पण ह्यांच्याकडे गेलेल्या आहेत, शिंदेकडे गेलेल्या आहेत. मनीषा कायंदे तिकडे होत्या, त्याही शिंदेबरोबर गेलेले आहेत त्याच्यामध्ये. कदाचित अजून काही लोक जाऊ शकतील असं म्हटलं जातं. आत्ताची जी सिस्टीम आहे ना ती कदाचित बदलण्याचा प्रयत्न केला जाणार नाही, कारण शेवटी हा जो प्रश्न होता तो फक्त विधानसभेच्या आमदारांच्या बाबतीत होता. इश्यू आहे, नक्कीच आहे, एक्झिस्ट आहे, पण तो जर रेज केला गेला तर इश्यू आहे, रेज नाही केला गेला तर ही गोष्ट आता जी चालली आहे ती चालली आहे अशाच पद्धतीचं आहे. हा, म्हणूनच मी म्हटलं ना, येणाऱ्या अधिवेशनामध्ये या बाबतीमध्ये काय होतं हे बघणं माझ्या मते अनुजा अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.
आपले एक प्रेक्षक आहेत राहुल रेशीम, त्यांनी हा प्रश्न विचारला की साहिल सर, ठाकरे गटाला व्हिप नाही लागणार कारण निवडणूक आयोगाने त्यांना वेगळं चिन्ह दिलेलं आहे, मग शिंदे गटाचा व्हिप हा कसा काय लागेल त्यांना?
नाही, मला तुम्हाला एक क्लॅरिफिकेशन द्यायचं आहे. लक्षात घ्या, निवडणूक आयोगाने त्यांना वेगळं चिन्ह तेव्हा दिलं ज्यावेळेस त्या शिवसेनेच्या बाबतीतला निर्णय लागण्यापूर्वी एक पोटनिवडणूक लागली. ती पोटनिवडणूक लागल्यानंतर eknath shinde गटाने इलेक्शन कमिशनकडे धाव घेतली आणि सांगितलं की अशी अशी पोटनिवडणूक लागली आहे आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंनी जर धनुष्यबाणावरती लढवलं, कारण ही डिस्प्यूट ऑलरेडी तुमच्याकडे आलेला आहे, तर त्याचा मेसेज चुकीचा जाईल, म्हणून ते चिन्ह फ्रीज करावं अशा पद्धतीची मागणी केली. आणि तोपर्यंत इलेक्शन कमिशनमध्ये हिअरिंग झालं नव्हतं, त्यांचा डिसिजन झाला नव्हता, म्हणून इलेक्शन कमिशनने अशा परिस्थितीमध्ये इलेक्शन कमिशन काय करतं की फ्रीज जो ओरिजिनल सिम्बॉल आणि नाव असतं ते फ्रीज केलं जातं आणि त्या निवडणुकीपुरतं जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत सिमिलर अशा पद्धतीचे, म्हणजे शिवसेना असलेली दोन त्यांना तीन पर्याय सुचवायला सांगितले होते आणि त्याच्यानुसार त्यांनी तीन तीन पर्याय सुचवले आणि त्यातलं एक नाव त्यांनी त्याच्यामधलं घेतलं. त्यामुळे शिंदे गटाला त्यावेळेस बाळासाहेबांची शिवसेना आणि यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं नाव मिळालं होतं, त्यांना ढाल तलवार आणि यांना मशाल हे चिन्ह मिळालेलं होतं. त्याच्यानंतर इलेक्शन कमिशनचा निर्णय झाला. तो निर्णय झाल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मशाल याची हे जे काही काय म्हणतात त्याला, त्याची जी मान्यता होती ती संपलेली होती. पण मीन वाईल uddhav thackeray गट सुप्रीम कोर्टात गेला. सुप्रीम कोर्टाने त्या संदर्भामधलं हिअरिंग सुरू केलं आणि ते हिअरिंग सुरू झाल्यानंतर आपोआप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे ते कारण ऑलरेडी ते सुप्रीम कोर्टाच्या समोर हिअरिंगसाठी आलेलं असल्यामुळे त्यांना तोपर्यंत जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कारण त्याच्या विरोधामध्ये इलेक्शन कमिशनच्या निर्णयाच्या विरोधात ते तिकडे गेले होते. One of the prayer was this की आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत तुमचा निकाल लागत नाही तोपर्यंत आम्हाला हे नाव वापरता आलं पाहिजे. त्यामुळे ते त्यांचं आपोआप त्यांना ते वापरता यायला लागलं. आणि त्याच वेळेस त्यांनी आमदारांच्या बाबतीत सुद्धा ही गोष्ट मेन्शन केलेली होती. तर त्याच्या खोलात न जाता, कारण हिअरिंग झालेलं नसल्यामुळे त्याच्या टेक्निकॅलिटीजवरती शिंदे गटाची बाजू, त्यांची बाजू आणि अजून बाकी इतर गोष्टी न ऐकलेल्या असल्यामुळे त्याच्यावरती आर्ग्युमेंट झालेली नसल्यामुळे सुप्रीम कोर्टाने फक्त शिंदे गटाच्या लोकांना विचारलं की बाबा तुम्ही काही व्हीप काढणार आहात का या संदर्भामध्ये. तर त्या संदर्भात त्यांनी सांगितलं की मोघम तोंडी आपण म्हणतो ना त्या पद्धतीने की आम्ही नाही करणार. आता हे पालन करण्याची जबाबदारी शिंदे गटावरती आहे. त्याच्यामुळेच मी म्हटलं ना की नार्वेकर टेक्निकली बरोबर आहेत, पण त्याचबरोबर जर शिंदे गटाने व्हीप काढला आणि यांनी उल्लंघन केलं आणि शिंदे गटाने कारवाईसाठी जर प्रयत्न नाहीच केला तर प्रश्न येत नाही. पण जर सपोज कारवाईसाठी त्यांनी स्पीकरकडे ॲप्लिकेशन काय पिटिशन फाईल केला तर पुन्हा uddhav thackeray गट सुप्रीम कोर्टात जाऊन सांगू शकतो की तुमच्याकडे आमची हे पेंडिंग आहे, गेल्या हिअरिंगच्या वेळेस असं असं ह्यांनी सांगितलेलं होतं आणि आता ते असं असं करतायत, आम्हाला तुम्ही ह्याच्याबद्दल रिलीफ द्या. त्यावेळेस कदाचित त्याची सुनावणी होऊ शकते. त्यामुळे तो एक ऑप्शन उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे आहे. त्यामुळे इलेक्शन कमिशनने त्यांना जे दिलं होतं ते टेम्पररी दिलं होतं. सुप्रीम कोर्टामध्ये ते पिटिशन त्याच्या विरोधामध्ये uddhav thackeray गट गेल्यामुळे त्यांना जोपर्यंत सुप्रीम कोर्टामध्ये निकाल लागत नाही तोपर्यंत ते वापरता येईल. जर सुप्रीम कोर्टातला निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागला तर नाव आणि धनुष्यबाण त्यांना परत मिळून जाईल. ही गोष्ट वस्तुस्थिती आहे सध्याची जर आपण बघितलं तर. जर ते नाही जगलं तर मग सुप्रीम कोर्ट काय गाईडलाईन्स देतं, आदेश देतं की अजून काय करतं ते बघायला लागेल. किंवा मग जर सुप्रीम कोर्टाने त्यांचं म्हणणं पूर्णपणे रद्दच केलं तर नव्याने पक्षाची नोंदणी, नव्याने निवडणुका आणि निवडणुकांमध्ये जी मतं पडतील त्या टक्केवारीच्या आधारावरती मग चिन्हावरती दावा. कारण जर तुम्हाला particular amount of percentage votes मिळाले की मग तुम्ही सांगू शकता की आम्हाला राज्यस्तरीय पार्टी म्हणून मान्यता द्या आणि आमचे सगळे उमेदवार एकाच चिन्हावरती निवडणुका लढवतील, असा दावा तुम्ही इलेक्शन कमिशनकडे मागणी करू शकता आणि मग चिन्ह तुम्हाला त्या बाबतीमधलं मिळू शकतं. अनुजा,
मगाशी एक बोलताना तुमच्या उत्तरातला उल्लेख आहे आणि तो एका प्रेक्षकाने त्या संदर्भातलं एक म्हणतात एक ॲडिशन केलेली आहे, कारण तुम्ही जसं म्हणालेलं आहेत की आता, कारण की आता पुढे काय होणार हे जास्त डिस्कस करणं गरजेचं आहे. तर ज्याच्यामध्ये तुम्ही म्हणालात की कुठले असे इव्हेंट्स असू शकतात ज्याच्यामध्ये हा व्हिप इश्यू केला जाऊ शकतो, तर एक तर बजेट सेशन आहे, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यासाठी स्पेशल अधिवेशन घेण्याची घोषणा तर करण्यात आलेली आहे, ते होईल न होईल आपल्याला माहिती नाही, त्याचा कुठला ठराव विधेयक येईल न येईल माहिती नाही. पण आपले एक प्रेक्षक आहेत अनिल सावंत, त्यांनी मात्र म्हटलेलं आहे जी गोष्ट तर होणारच आहे की आता राज्यसभेची सुद्धा निवडणूक होणार आहे, कारण 2024 वर्ष आहे, गेली निवडणूक 2022ला झालेली होती आणि आता 24ला राज्यसभेची निवडणूक होणार आहे. मी लगेच सर्च केलेलं आहे, अजून कुठली डेट अनाऊन्स नाहीये, पण जुलै ते ऑगस्टच्या दरम्यान ती निवडणूक होण्याचे चान्सेस आहेत. आणि म्हणजे त्याच्यामध्ये योगायोगाने शिवसेना ठाकरे गटातलेच बहुतेक anil desai यांची टर्म त्याच्यामध्ये संपते, तर तो मुद्दा राहिला बाजूला. पण त्याच्यामुळे तिकडे एक शिवसेनेचा उमेदवार असेल का हे आपल्याला बघायला हवं, असेल तर मग तो शिवसेना ठाकरे गट कसा उतरवू शकणार आहे हे पाहायला हवं. पण सोबतच त्या निवडणुकीसाठी सुद्धा व्हिप बजावला जाऊ शकतो, तर तिथे मात्र आपल्याला हे पाहावं लागणार आहे की अशा पद्धतीने कारवाई ही होऊ शकते का?
मला असं वाटतं की राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये ओपन वोटिंगची स्कीम आहे ती, म्हणजे तुम्हाला ओपन वोटिंग करावं लागतं. म्हणजे ओपन वोटिंग म्हणजे काय असतं, तर तुम्ही बघितलं असेल की पक्षाने तिकडे काय तो पोलिंग एजंट म्हणून काही लोकांची नियुक्ती केलेली असते, त्यांना जाताना तुम्हाला मत दाखवायला लागतं की बघा आम्ही ह्यांना ह्यांना मत देतोय म्हणून, आणि तो पक्षाने आदेश काढलेला असतो. त्याचं जर तुम्ही उल्लंघन केलं तर पक्ष voluntarily giving up membership of the पार्टीच्या अंडर 10व्या शेड्यूलनुसार तुमच्या विरुद्ध कारवाई करू शकते. त्यामुळे that possibility is always there, provided राज्यसभेचं इलेक्शन झालं तर.
म्हणजे जर राज्यसभेचं इलेक्शन बिनविरोध झालं तर मग प्रश्नच मिटला. जर बिनविरोध नाही झालं, गेल्या वेळेस महाराष्ट्रामध्ये इलेक्शन किती 22 वर्षानंतर पहिल्यांदा झालं होतं, गेल्या वेळेस जे झालं ते 22 वर्षानंतर, म्हणजे ज्याच्यानंतर मग पूर्ण सत्ता संघर्ष सुरू झाला होता पूर्ण तो.
22च.
त्यामुळे यावेळेस मला माहीत नाही की इलेक्शन, मला वाटत नाही की इलेक्शन होईल. जर जेवढ्या सीट्स तेवढेच उमेदवार आले तर प्रश्न मिटला, मग काय प्रश्नच राहत नाही की कोण कोणाला मतदान देते, कारण मग ते आपोआप निवडून जातील. जर तसं नाही झालं, इलेक्शन झालं, जास्त उमेदवार झाले तर मात्र इलेक्शन होईल. त्यामुळे तो त्यावेळेचा प्रश्न आहे खरं बघायला गेलं तर.
आपल्या एका प्रेक्षकांना निकालात विरोधाभास जाणवतोय. शिवराज काळेंचं म्हणणं आहे की घटना 1999ची मान्य करणं, राष्ट्रीय कार्यकारिणी 2018ची मान्य करणं, 21 जून 2022ला शिंदे गटासोबत फक्त 16 आमदार होते, त्याच गटाला खरी शिवसेना आहे अशी मान्यता देणं, निकालात हा एवढा विरोधाभास कसा काय?
तर त्याची कारणमीमांसा rahul narvekarनी काय दिली आहे ते मी सांगतो तुम्हाला. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्याकडे दोन वेगवेगळ्या घटना आल्या, बरोबर? एक शिंदेची आणि एक शिंदेंनी सबमिट केली आणि एक ऑफकोर्स उद्धव ठाकरेंनी सबमिट केली. उद्धव ठाकरेंनी 2018ची घटना सबमिट केली, जे बदल झालेली घटना होती. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये स्पष्ट म्हटलेलं होतं की ज्यावेळेस दोन गट झालेले असतात आणि तुमच्याकडे दोन वेगवेगळ्या घटना आल्या तर जी घटना आपण कॉन्स्टिट्यूशन म्हणूया, कारण घटना घटना रिपीट होईल म्हणून, जे कॉन्स्टिट्यूशन, पक्षाचं कॉन्स्टिट्यूशन जे आहे, संविधान जे आहे पक्षाचं, ते संविधान मानलं पाहिजे की ज्या वेळेस म्हणजे शिवसेनेच्या संदर्भामध्ये जून 2022मध्ये इलेक्शन कमिशनकडे जे संविधान पक्षाचं रजिस्टर्ड असेल किंवा त्यांच्याकडे जे असेल ते संविधान खरं मानलं पाहिजे. अशा परिस्थितीत मग rahul narvekarांनी काय केलं तर इलेक्शन कमिशनला पत्र लिहिलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही सांगा की तुमच्याकडे कुठलं संविधान होतं म्हणून. इलेक्शन कमिशनने त्यांना सांगितलं की आमची फेब्रुवारी 2023ची जी ऑर्डर आहे ती रिफर करा आणि त्याच्या उत्तरामध्ये त्यांनी असं सांगितलं की आमच्याकडे आमच्या दफ्तरी 1999ची घटनाच रजिस्टर्ड आहे, नंबर 1 रेकॉर्डवरती आहे. जून 2018मध्ये सुद्धा तीच घटना रेकॉर्डवर होती. पण पक्षाचं स्ट्रक्चर काय, म्हणजे लिडरशिप स्ट्रक्चर तुम्ही पाठवा असंही त्यांना सांगितलेलं होतं. ते मात्र 2018चं लिडरशिप स्ट्रक्चर आमच्याकडे रेकॉर्डवर आहे असं करून त्यांनी ते स्ट्रक्चर पाठवलं. आणि rahul narvekarांचं असं म्हणणं आहे की म्हणजे जे पत्र आपण दाखवत होतो ना की बघा जे कम्युनिकेशन शिवसेनेकडनं त्यावेळेस करण्यात आलेलं होतं जानेवारी 2018मध्ये, त्या कम्युनिकेशन ते जानेवारी 2018च्या कम्युनिकेशनमध्ये हे हे आमचे पक्षाचे नेते असतील, हे पक्षप्रमुख, हे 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 असं सगळं त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं. मग rahul narvekar असं म्हणाले की माझ्याकडे या दोन गोष्टी आल्या इलेक्शन कमिशनकडनं, त्याच्यानुसार मी डिसिजन घ्यायचं ठरवलं, पण लिडरशिप स्ट्रक्चर ज्याच्यामध्ये पक्षप्रमुख आणि हे सगळी नावं आणि पक्षाची घटना जी 1999ची, त्यांचा एकमेकांबरोबर मेळ होत नव्हता आणि त्याच्यामुळे मी ती टेस्ट रद्द केली असा त्यांनी निकाल देताना त्याचं कारण त्या संदर्भात दिलेलं आहे. टू आन्सर your question की असं काय आहे, त्याच्यात विरोधाभास काय आहे, तर ते कारण त्यांनी अशा पद्धतीने जोडलेलं आहे म्हणून तो विरोधाभास त्याच्यामध्ये ऑफकोर्स दिसतोय. म्हणजे ही आश्चर्यकारक गोष्ट आहे की 99ची घटना आमच्याकडे रेकॉर्डवर आहे आणि दुसऱ्या बाजूला लिडरशिप स्ट्रक्चर मात्र बरोबर अपडेट होत राहील आणि 2018चं आलं. ही गोष्ट तर आहे, म्हणजे त्याच्यामध्ये थोडंसं विचित्र तर आहेच, कारण 99च्या घटनेमध्ये शिवसेना प्रमुख पद होतं, 2018च्या घटनेमध्ये पक्षप्रमुख पद होतं, त्याच्यामुळे ही गोष्ट तर आहेच.
एक आणखी मुद्दा आपल्याला याच्यात डिस्कस करायचा होता तो म्हणजे मी पुन्हा एकदा प्रेक्षकांसाठी सांगते, कारण अनेक प्रेक्षक हे नंतर जॉईन झालेले आहेत. विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी मुंबई तकला दिलेल्या मुलाखतीमध्ये असं म्हटलेलं आहे की शिवसेना हा आता सत्ताधारी पक्ष आहे, त्याच्यामुळे सगळ्या शिवसेनेच्या आमदारांनी सत्ताधारी बाकांवर बसणं अपेक्षित आहे. म्हणजे इन अ वे ठाकरेंच्या आमदारांनी सुद्धा सत्ताधारी बाकांवर बसणं अपेक्षित आहे असं विधानसभेचे अध्यक्ष सांगतात. दुसरा मुद्दा तो म्हणजे की आता शिवसेना हा एकच पक्ष जर रजिस्टर्ड आहे तर त्याचाच अर्थ भरत गोगावले जे त्या पक्षाचे मुख्य प्रतोद आहेत त्यांचाच व्हिप हा शिवसेनेच्या सर्व आमदारांना लागू होणार, म्हणजेच तो एक प्रकारे ठाकरेंच्याही आमदारांना लागू होणार. उद्या जाऊन जर या पुढच्या 9 महिन्यांमध्ये शिंदेच्या शिवसेनेने कुठलाही व्हिप काढला तर तो ठाकरेंच्या आमदारांनाही लागू होणार आहे, प्रोव्हाइडेड जर त्याच्यामध्ये ठाकरेंच्या आमदारांनी विरोधात मतदान केलं आणि शिंदेच्या शिवसेनेने ठरवलं की आता पुन्हा एकदा संधी आहे यांच्यावर डिस्क्वालिफिकेशनच्या पिटिशन्स करण्याची, जर तशी याचिकाही नार्वेकरांकडे गेली तर मात्र पुन्हा एकदा या सगळ्या डिस्क्वालिफिकेशनच्या याचिका सुनावण्या ही सगळी प्रोसेस पुन्हा एकदा पार पडेल आणि कदाचित ठाकरेंचे 15 आमदार हे पुन्हा एकदा अपात्रतेच्या कारवाईला त्यांना सामोरं जावं लागेल. आता मुद्दा येतो तो म्हणजे की जर हाच नियम त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत सुद्धा लागू केला तर अशा परिस्थितीमध्ये विरोधकांमध्ये राहणार कोण? विधानसभेमध्ये ऑलरेडी आपण पाहतोय की सत्ताधारी एक प्रकारे खाऊन टाकतात ते अधिवेशन. अशा परिस्थितीमध्ये आत्ता सुद्धा म्हणजे आत्ता तर जे हिवाळी अधिवेशन झालेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा शिवसेना ठाकरे गट विरोधकांच्या बाकांवर होता, राष्ट्रवादी काँग्रेसचा सुद्धा गट विरोधकांच्या बाकांवर होता, काँग्रेसचा तर स्वतःचा विरोधी पक्ष नेता आहे, तरी सुद्धा कुठेतरी विरोधकांचा आवाज हा कुठेतरी कमी पडतोय, बाहेरच्या पायऱ्यांवर नाही, ऍक्च्युअली सभागृहामध्ये कुठेतरी कमी पडतोय हे पाहायला मिळत होतं.
मध्ये बसला होता.
आता जर हीच परिस्थिती शिवसेनेचाच निकाल राष्ट्रवादीला लागू झाला तर विरोधकांचा आवाज म्हणून विधानसभेत राहणार काय?
हा प्रश्न खूप इंटरेस्टिंग आहे अनुजा, पण म्हणजे आज rahul narvekarांनी एका प्रश्नाचं इलॅबोरेट उत्तर देताना काय सांगितलं, विधानसभेमध्ये शिवसेना हा पक्ष आहे ज्याच्या नाव शिवसेना लेजिस्लेटिव्ह पार्टी असा एक पक्ष आहे, रजिस्टर्ड आहे. राष्ट्रवादी काँग्रेस लेजिस्लेटिव्ह पार्टी असा पक्ष आहे, तिकडे पवार गट, अजित पवार गट असं काही नाही, काँग्रेस लेजिस्लेटिव्ह पार्टी असा पक्ष आहे आणि भाजप लेजिस्लेटिव्ह पार्टी असा पक्ष आहे आणि इतर छोट्या पक्षांचं जे काही रजिस्ट्रेशन असेल, अपक्ष, विपक्ष किंवा बहुजन विकास आघाडी वगैरे हे सगळं ते असेल ते सगळं आहे. याचा अर्थ काय होतो की आता शिवसेनेचा निकाल लागला, शिवसेना एकच पक्ष रजिस्टर्ड आहे, शिवसेना UBT नावाचा पक्ष काही विधान भवनामध्ये रजिस्टर्ड नाही विधिमंडळ सचिवालयाकडे. उद्या राष्ट्रवादीचा निकाल जर तशाच पद्धतीने लागला तर राष्ट्रवादी काँग्रेस हाच पक्ष तिकडे रजिस्टर्ड असेल. अधिकृतरित्या, मी काय म्हणतोय लक्षात घ्या, अधिकृतरित्या मग महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जसं एकेकाळी फक्त भारतीय जनता पार्टी हा विरोधी पक्ष म्हणून अस्तित्वात म्हणजे महाविकास आघाडी झाल्यानंतर, त्याच पद्धतीने अधिकृतरित्या या विधानसभेमध्ये पुढच्या 2 सेशन्समध्ये फक्त काँग्रेस हाच अधिकृत विरोधी पक्ष म्हणून अवेलेबल राहील आणि बाकीचे जे लोक आहेत ते अनधिकृतपणे विरोधकांचं काम करतील. म्हणजे आता आदित्य ठाकरे तिकडे ट्रेजरी बेंचवर बसून सरकारच्या विरोधातच बोलतात ना, जयंत पाटील मधल्या बेंचवरती बसून राष्ट्रवादी आपल्या महायुती सरकारच्या विरोधातच भाषण करतात, जितेंद्र आव्हाड विरोधातच भाषण करतात, सरकारलाच जाब विचारत असतात. पक्षाचा प्रश्न त्यावेळेस येतो ज्यावेळेस मतदान करावं लागतं एखाद्या गोष्टीवरती, मग ते बिल असेल, निवडणूक असेल किंवा एखाद्या प्रश्नावरती जर काउंट झालं, वोट काउंट झालं, तर त्यावेळेस तुमच्या गोष्टीमुळे जर काही मेजर फरक झाला तुम्ही विरोधात वागल्यामुळे, आणि मग जर त्या मूळ पक्षाने ठरवलं की तुमच्यावरती कारवाई करायची, तर हा प्रश्न सगळ्यात जास्त निर्माण होतो. अदरवाईज तुम्ही त्या अनेक जण आपल्याला असेही माहिती आहेत की जे शेवटच्या काळात जर त्यांना पक्ष सोडायचा असेल तर सत्तेमध्ये असून सुद्धा स्वतःच्याच सरकारच्या विरुद्ध बोलायला सुरुवात करतातच ना. असे पण आपण बघितलेले आहेत की एखाद्याने ठरवलंच असेल की मला आता विरोधातच जायचं आहे, तर तो सत्ताधारी ज्या पक्षात निवडून गेला त्याच्या विरोधात बोलायला लागतोच ना, कारण त्याला माहिती असतं की आता काय दोन फक्त सेशन्स राहिलेत, जास्त काही होणार नाही त्याच्यामध्ये. त्यामुळे ऑफिशियली विरोधी पक्ष काँग्रेस हाच राहिला तरी सुद्धा हे बाकीचे जे लोक अनधिकृतपणे, म्हणजे ऑन रेकॉर्ड नाही पण विधान भवनातच सरकारच्या विरोधात भूमिका मांडूच शकतात ना. असा काही नियम नसतो की तुम्ही सरकारच्या विरोधात बोलू नये. तुम्ही विधानसभा सदस्य सपोज सत्ताधारी पक्षात नाही गेला असेल तर
बच्चू कडू बऱ्याचदा बोलतात समर्थक असून.
पण बच्चू कडू समर्थक आहेत. पण असं पण अनेकदा झालेलं आहे की भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी सरकारचे वाबाडे काढलेले आहेत, काँग्रेसच्या आमदारांनी काँग्रेसच्या सरकारचे वाबाडे काढलेले आहेत, राष्ट्रवादीच्या आमदारांनी राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या सरकारचे वाबाडे काढले. या सगळ्या गोष्टी होत राहतात ना त्याच्यामुळे. त्यामुळे लगेच काय कारवाई होत नाही. कारवाई तेव्हा होते ज्यावेळेस मतदान करावं लागतं, ज्यावेळेस व्हिप काढून तुम्हाला एखादी पर्टिक्युलर गोष्ट करायला सांगितली जाते आणि तुम्ही ती करत नाही, मग तुमच्यावरती कारवाई, ते पण जर त्या मूळ पक्षाने ठरवलं तर ती कारवाई होते. त्यामुळे विरोधी पक्ष म्हणून विधानभवनात विधानसभेमध्ये काम करायला काही कोणाला आडकाठी असेल असं मला दिसत नाही त्याच्यामध्ये प्रॅक्टिकली.
तर विधानसभा अध्यक्षांनी आज जी प्रतिक्रिया दिलेली होती त्या अनुषंगाने जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण डिस्कस केलेले आहेत. ही विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांची मुलाखत तुम्ही मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन पाहू शकता. आणि अर्थात शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणातली कायदेशीर बाजू ही काल सुद्धा आम्ही उज्ज्वल निकम यांच्याकडनं समजून घेतलेली होती की सुप्रीम कोर्टाने जे त्यांना गायडन्स दिलेला होता किंवा एक मार्गदर्शक तत्व दिलेली होती त्याला अनुसरून किंवा त्याला सुसंगत हा विधानसभा अध्यक्षांचा निकाल आहे का. त्यामुळे या निकालातले असे अनेक पैलू आहेत जे हळूहळू आपल्याला समोर येताना पाहायला मिळतील आणि त्या अनुषंगाने अर्थात आम्ही डिस्कशन्स तुमच्यासमोर ठेवणार आहोत. सोबत आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मुंबई आणि नाशिक दौरा झालेला आहे, त्याही संदर्भातले सगळे अपडेट्स तुम्ही मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणातलाच एक महत्त्वाच्या विषयावर उद्या शिवसेना ठाकरे गट पत्रकार परिषद घेणार आहे, जी सुद्धा तुम्ही उद्या सकाळी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह पाहू शकणार. त्यामुळे अशाच दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी, त्यांचे लेटेस्ट अपडेट्स आणि सोबत विश्लेषण पाहण्यासाठी बघत रहा Mumbai Tak.